नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हिरव्या मुगाची आमटी. हिरवे मूग इथं मी स्वच्छ धुवून साफ करून कुकरला 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि हे पहा, एवढे छान मूग आपले शिजलेले आहेत. अगदी एकदम गाळ मूग आपल्याला आज आमटी करायची आहे हिरव्या मुगाची. तर हिरव्या मुगाच्या आमटीसाठी इथं 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. काही वेळेला 3 शिट्ट्यामध्ये मूग शिजत नाहीत, मग 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि हे मूग छान असे शिजले जातात. हे पहा, आणि मूग शिजताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मुगाला आपण जी आमटी करणार आहे त्या आमटीला फार छान चव येते. चला तर आपण आता आमटी फोडणीला टाकूया. थोडेसे मूग हे आपल्याला असे हटून घ्यायचे, पळीच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने हटून घ्या. हे पहा, म्हणजे आमटी छान अशी घट्टसर दाटसर येते आपली. थोडेसे असे हटून घ्यायचे जरा, आणि शिजले तरी किती छान तुम्ही पाहू शकत असाल. हे पहा, आता आपण ही आमटी फोडणीला टाकूया. कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. एक पळीभर मी तेल घेतलेलं आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी आपण केलेली आहे. एक अर्धा चमचा हळद घ्यायची आपल्याला, अर्धा चमचा हिंग घेऊया, एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, सुक्कं खोबरं, लसूण आणि थोडीशी आल्याची पेस्ट असं आपण पेस्ट करून घेतली. सुक्कं खोबरं, लसूण आणि आलं मिक्सरला आपण असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि हे सुकं खोबरं, लसूण आणि आलं जेव्हा आपण हिरव्या मुगाच्या आमटीला फोडणीला टाकतो, अप्रतिम चवीची ही आमटी होते. करून पहा तुम्ही अशा प्रकारे. जेवढा लसूण घेणार तुम्ही तेवढंच खोबरंही घ्या आणि लसूण खोबरं असं खमंग आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा खमंग सुवास सुटत आहे तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे हिरव्या मुगाची आमटी करतोय. पौष्टिक तर आमटी आहेच ही, पण एक आमटी केली तुम्ही तर तुम्हाला मला नाही वाटत की दुसऱ्या भाजीची काही गरज पडेल. भाताबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीबरोबर ह्या आमटीची चव फार छान लागते. मूग पौष्टिक तर आहेच, पण अशा प्रकारे एकदा तो उसळ तर आपण नेहमीच करतो, पण उसळीच्या ऐवजी एकदा अशी आमटी करून पहा, फार छान लागते. एक टोमॅटो मी पिकलेला टोमॅटो चिरून घेतलेला आहे. मीडियम साईजचा मोठा टोमॅटो घेतला आहे, कारण ह्या आमटीमध्ये टोमॅटोची चवही फार छान लागते. तर हे पहा, इथं हा टोमॅटो छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला ही फोडणी जी आहे ही परतून घ्यायची.
खमंगपणा, आमटीचा खमंगपणा आणखीन वाढवण्यासाठी थोडीशी आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घेऊया. ह्या आमटीला आपल्याला गरम मसाला किंवा कोणतेही मसाले न वापरता, एक्स्ट्राचे मसाले न वापरता आपण आज ही आमटी बनवतोय. आता ही आमटी जी आहे हा आपला घरगुती जो मसाला असतो, काळा मसाला जो आपण वर्षभरासाठी करतो, वर्षभराचा साठवणीचा, तो वापरा किंवा मग कांदा लसूण मसाला याच्यासाठी वापरा. बाकी धणे जिरे पावडर वगैरे काहीही दुसरी कोणतेही मसाले वापरायची याला गरज पडत नाही. साध्यात साध्या मसाल्यामध्ये ही आमटी होते आणि तेवढीच चवदारही होते. आणि हे पहा, छान असे हे टोमॅटो आपले परतत आलेले आहेत. खमंग अशी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची. जेवढी फोडणी तुम्ही खमंग परतून घेणार तेवढी ही आमटी चवीला छान होते. आता आपण मसाले घालूया. कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि अर्धा चमचा आपण घरगुती मसाला घेतलेला आहे आणि तो मसाला आपण आता फोडणीला देऊया. आता हे मसालेही आपल्याला ह्या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे. कांदा लसूण मसाल्यामुळे या आमटीला फार छान चव येते. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर आपला जो घरगुती वापरातला मसाला आहे वर्षभराचा आपण करतो तो मसाला 1 चमचा घ्या आणि लाल मिरची पावडर थोडीशी घ्या, म्हणजे आपल्या आमटीला कलर छान येतो. अप्रतिम चवीची ही झटपट होणारी आमटी आहे आणि मला वाटतं घरात सगळे चवीने खातील एवढी छान ही आमटी होते. करून तर पहा तुम्ही, अगदी भाकरीबरोबर कुस्करून ह्याच्या जेव्हा पाऊस बाहेर पडतो, रिमझिम पाऊस पडत असतो, वातावरण थंड असतं, अशा वेळेला हिरव्या मुगाची आमटी करा आणि मस्तपैकी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी त्याच्यामध्ये चुरून खा. अप्रतिम चवीचा हा बेत होतो, करून पहा. आता हे मसाले सगळे छान परतले गेलेत. आता आपण आपला मूग फोडणीला टाकूया. मुगाची उसळ किंवा मुगाचं मेदगं असं आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे एकदा आमटी करून पहा तुम्ही, फार छान चवीची ही आमटी होते. आता इथं ही जी आमटी आहे ही मी 4 व्यक्तींसाठी बनवत आहे. तर तुम्हाला किती व्यक्तींसाठी बनवायची, किती जणांसाठी बनवायची तेवढे तुम्ही मुगाचं प्रमाण घेऊ शकता. इथं मी 1 वाटी मूग घेतलेला आहे. जवळजवळ हा मूग 200 ग्राम मूग आहे आणि 200 ग्राम मुगाची मी आता इथं आमटी बनवत आहे. आता याला आपण पाणी घालूया. जास्ती पातळ नाही, जास्ती घट्ट नाही अशी मी आज इथं आमटी बनवते. तुम्हाला जर थोडीशी अजून पातळ ठेवायची असेल तर आणखीन थोडंसं पाणी घाला किंवा थोडी घट्ट ठेवायची असेल तर पाणी कमी घाला. तर हे पहा, अशा प्रकारे मी ही आमटी बनवते. आता चवीनुसार आपण मीठ घालूया. मूग शिजवताना थोडंसं मीठ मी घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथं मी जपून मीठ घालते. तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण ठेवा.
थोडंसं अजून पाणी घालते मी, थोडंसं पाणी घालते मी, कारण ही जी आमटी आहे ही आपल्याला 8 ते 10 मिनिटासाठी छान अशी मंद गॅसवरती उकळून द्यायची. उकळल्यानंतर आणखीन थोडीशी आटते ही आमटी, म्हणून काय करायचं, थोडीशी आता इथं मी पातळ ठेवते आणि 8 ते 10 मिनिटासाठी ही आमटी आता आपल्याला उकळून द्यायची आहे. छान अशी व्यवस्थित 10 मिनिटं आमटी उकळली की छान असा त्याचा पूर्ण जो आपण मसाला घेतलेला आहे त्या मसाल्याची चव पूर्ण आमटीमध्ये उतरते आणि ही आमटी चवीला फार छान होते. पहा, अशा प्रकारे मीडियम गॅसवरती आपल्याला ही आमटी एक 8 ते 10 मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे. त्याच्यामुळे थोडंसं सुरुवातीलाच पाणी थोडं जास्ती घातलं तर ही आमटी जशी उकळते तशी आटत जाते, म्हणून तुम्ही सुरुवातीला पाणी थोडंसं जास्ती घाला आणि नंतर 8 ते 10 मिनिटासाठी ही आमटी अशी उकळून घ्या. जेवढी आमटी उकळेल तेवढी चवीला छान होते. 8 मिनिट झालेत, आता गॅस मी बंद करते. एक 8 मिनिटासाठी ही आमटी मी उकळून दिलेली आहे आणि तुम्ही पाहू शकत असाल, हे पहा, छान सुंदर अशी घट्टसर, जास्ती घट्ट नाही जास्ती पातळ नाही अशी आपली आमटी झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि अशा प्रकारे गरमागरम आपली हिरव्या मुगाची आमटी, पौष्टिक अशी आमटी तयार झालेली आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.